नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूयात आठवड्याचे वार आणि महिने. पहा, वारांची नावे सांगा पाहू. रविवार संडे, सोमवार मंडे, मंगळवार ट्यूजडे, बुधवार वेनसडे, गुरुवार थर्सडे, शुक्रवार फ्रायडे, शनिवार सॅटरडे. पहा, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तसेच मराठी महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. याच पद्धतीने इंग्रजी महिने देखील आपण पाहूया. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. Thank you.